नमस्कार. अहो, समाजात कधी काही घटना अशा घडून जातात की त्याचं उत्तर कोणाजवळच नसतं. पावसाळ्याचे दिवस आहेत, साप कुठेही दिसू लागले आहेत, कधी घरात घुसतात तर कधी आपल्या गाडीचा देखील आश्रय घेतात. अहो, त्यातून कधी कोणाला सर्पदंश होण्याचा धोकाही असतो. मात्र याच काळात अजब विस्मयकारक घटना समोर आली आहे. त्यामुळं लोक देखील तोंडात बोट घालू लागले आहेत, डॉक्टर देखील हैराण झाले आहेत. सर्पदंशाचं एक अतिशय अजब आणि हैराण करणारं प्रकरण समोर आलं आहे. यात एका तरुणाला एका महिन्यात पाच वेळा साप चावला, मात्र प्रत्येक वेळी उपचारानंतर हा उपचारानंतर हा तरुण बरा झाला. साप चावल्यानंतर तो पुन्हा पुन्हा कसा बरा होतो याचं या तरुणावर उपचार करणाऱ्या डॉक्टरांनाही आश्चर्य वाटतंय. विशेष म्हणजे सापाच्या भीतीनं तरुणानं आपलं घरही सोडलं आणि मावशीच्या घरी परगावी निघून गेला, तरी पण सापानं त्याला तिथंही गाठलं. मावशीच्या घरी सापाने त्याचा चावा घेतला. या घटनेनं तरुणासह त्याच्या कुटुंबियांनाही प्रचंड त्रास झाला आहे. त्यांना आता भविष्यात आणखी काय घडणार याची चिंता आहे, याची भीती आहे. ही घटना उत्तर प्रदेशमधल्या फतेहपूर जिल्ह्यातून समोर आलेली आहे. हे संपूर्ण प्रकरण फतेहपूर जिल्ह्यातील मलवा पोलीस स्टेशनच्या हद्दीतील सौरा गाव आहे, या गावातलं हे प्रकरण आहे. इथं राहणाऱ्या विकास दुबे या चोवीस वर्षाच्या तरुणाला एक महिन्यात पाच वेळा साप चावला, मात्र प्रत्येक वेळी उपचारानंतर तो बराही झाला. त्यावर अजूनही खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत, कारण आता नुकताच त्याला पुन्हा एकदा साप चावला आहे. विकास दुबे याने सांगितलेल्या माहितीवरून दोन जून रोजी रात्री नऊ वाजता बिछाण्यातून उठत असताना त्याला पहिल्यांदा साप चावला. त्यानंतर कुटुंबीय त्याला एका खाजगी दवाखान्यात घेऊन गेले. दोन दिवस तिथे तो दाखल होता. उपचारानंतर तो बराही झाला आणि बरा होऊन घरीही आला. ही एक सामान्य घटना असल्याचं कुटुंबाला वाटलं, कारण साप वगैरे चावण्याच्या घटना घडतातच ना. मात्र दहा जूनच्या रात्री पुन्हा सापाने चावा घेतला. कुटुंबियानं तातडीनं त्याला पुन्हा रुग्णालयात नेलं. त्यावेळीही तो उपचारानंतर बरा झाला. मात्र दोन वेळा साप चावल्यामुळं त्याला सापाची भीती वाटायला लागली आणि त्यानं खबरदारी घ्यायला सुरुवात केली. सात दिवस कसेबसे गेले, पण त्यानंतर म्हणजे सतरा जून रोजी पुन्हा त्याला घरातच साप चावला. आता मात्र त्याची प्रकृती बिघडू लागली, कुटुंबीय घाबरले. मग त्याच हॉस्पिटलमध्ये पुन्हा दाखल केला. सुदैवानं उपचार घेऊन तो परत बरा झाला. तीन वेळा साप चावल्यामुळं त्याच्यासह त्याचं कुटुंब हादरलं होतं. सापाची एक भीती त्याच्या मनात घर करून बसलेली होती. आता पुन्हा साप चावतोय की काय अशी शंका त्याच्या मनात असताना सात दिवस सुखाचे गेले, पण पुन्हा त्याला साप चावलाच.
पुन्हा त्याला रुग्णालयात नेलं, उपचार झाले आणि एकदा तो पुन्हा एकदा बचावला. पण डॉक्टर मात्र हैराण. एकाच व्यक्तीला सलग साप चावतो ही विस्मयकारक घटना नाही का? त्यामुळं डॉक्टरांनाही धक्का बसला. एकाच घरात सारखा साप येतो आणि एकाच तरुणाला चावतो, या घटनेची मोठी चर्चाही होऊ लागली. विकासचं कुटुंब तर पुरतं धास्तावलेलं. डॉक्टरांनीही विकासला काही दिवसासाठी परगावी पाठवण्याचा सल्ला त्याच्या कुटुंबाला दिला. अर्थात नातेवाईक देखील आधीपासून तेच सांगत होते. त्यामुळं विकासला राधानगर इथं असलेल्या त्याच्या मावशीच्या घरी पाठवण्यात आलं. तो तिथं गेला राहायला. आता तिथं गेल्यावर त्याला जरा बरं वाटत होतं. सापापासून सुटका करून घेतल्याचं समाधान त्याला होतं. अशातच तिथंही रात्री बारा वाजण्याच्या सुमारास त्याला पुन्हा साप चावला. परगावी मावशीच्या घरी राहायला गेल्यावरही पाचव्यांदा डसला. त्याला पुन्हा त्याच दवाखान्यात दाखल केलं. आता उपचार सुरू आहेत. डॉक्टर पुन्हा हैराण झाले आहेत. तर हे नाते हे प्रकरण सगळं नातेवाईक प्रचंड घाबरलेल्या अवस्थेत आहेत. अहो, हे कसं होऊ शकतं? ज्याला त्याला पडलेला प्रश्न, पण उत्तर कोणाजवळही नाही. या घटनेबद्दल मित्रांनो तुम्हाला काय वाटतं हे मात्र जरूर कळवा. कमेंट करून आपण आपल्या प्रतिक्रिया द्या. जाता जाता एक लाईक अवश्य करा. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.